नमस्कार आपण पाहताय महर्षी डिजिटल न्यूज वर्ध्यावरून खास माडा लोकसभेतील मतदाराच्या प्रचारासाठी आलेले कराय सर आपल्यासोबत आहेत सर आज आपण केला आज बाळवणीत आहेत का कसा प्रतिसाद प्रतिसाद तुतारीच्या बाजूने भरपूर आहे अक्षरशः शेतकरी बेरोजगार युवक या मोदीच्या सरकारने कंटाळला आहे मी जसं वातावरण विदर्भात पाहिलं तसं सेम टू सेम वातावरण इकडं आहे महाराष्ट्रातला सगळ्याच गोरगरीब जनता ज्यांच्यावर अन्याय झाला ठीक आहे अन्नधान्यावर जी एस टी लावणारं हे सरकार आहे शेतक उद्योगपत्याची कर्जमाफी करणारं सरकार आहे पण शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकत नाही आणि निव्वळ फोकणाऱ्यात आणणारं हे सरकार लोकांच्या दहा वर्षानंतर लक्षात आलं ही जमेची बाजू आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या मला वाटते इथून तीस ते पस्तीस जागा येतील म्हणजे अठ्ठावीस ते पस्तीसच्या दरम्यान जागा येईल ठीक आहे आणि हेच वातावरण पूर्ण जवळपास जास्त येऊ शकते असं वातावरण मला इथं पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर दिसलं आणि माता म्हाडा मतदारसंघात भरभरून मतांनी धैर्यशील मोहिते पाटील निवडून येतील असं मला चित्र आल्यानंतर दिसलं सर आपण भाषणात बोलताना दाढीवाला बाबा म्हणून उल्लेख केला त्यांचं नाव घेतलं नाही याच्या पाठीमध्ये काय काय ते बी जे पी आहे सत्तेत आहे ते काही करू शकते ठीक आहे मग दाढीवाला म्हणलं तर मी माया गावचा दाखवू शकतो त्यांना <laughs> म्हणजे तुम्हाला पण भीती आहे म्हणायचं तेवढी ठीक आहे ते काय इथं कोणाला सोडून नाही राहिले एवढ्या मोठाले लोक जेलमध्ये टाकायच्या तयारीत आहे तर मग आपण कायद्याच्या दृष्टिकोनातून सेफ राहिलेलं बरं आज मोदी महाराष्ट्रात एवढ्या प्रचंड सभा घेत आहेत आज सोलापूर जिल्ह्यात त्यांच्या दोन सभा झाल्या याकडे कसं पाहत आहेत नाही सभा घ्या लागेल ना सभा घेतल्याशिवाय आणि सभेत तुम्हाला सांगतो पाचशे रुपया नाही माणूस यायला तयार नाही म्हणजे एक स्कॉर्पिओ भरून आणण्यासाठी दहा हजार रुपये त्या माणसायचा रोज आणि पाच हजार रुपये गाडीचे अशी पंधरा हजार रुपयानं गाडी आणून राहिली ते सध्या तरी लोक यायले तयार नाही आहे तुम्ही त्याची कंडिशन समजून घ्या म्हणजे त्यांच्या मनात भीती आहे महाराष्ट्र धोक्यात आहे हो धोक्यात आहे आणि दोन तीन राज्य असे पलटले तर विषय खतम आहे त्याचा अशी कोणती राज्य आपल्या नजरेत आहेत बिहार आहे परिवर्तन बिहार आहे बिहार त्याच्यानंतर ममता बॅनर्जीचा ओडिसा महाराष्ट्र कर्नाटक असे काही राज्य आहे जे पलटण आंध्र प्रदेश कोण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही राजकारणात एंट्री घेतली शरद पवारांना का म्हणून तुम्ही अप्रोच त्याच्या त्याच्यामाग अनेक कारणं आहे आणि एक विशेष कारण म्हणजे असं आहे का मी लोकसभेचा उमेदवार होतो मला सीट जवळपास भेटणारच होती पण बऱ्याचशा गोष्टी न भेटल्यामुळे शिकायला भेटल्या आणि माझ्यापाशी पैसेही नव्हते ते मेन कारण होतं निवडणूक लढण्यासाठी आणि दुसरी गोष्ट मी उभं राहिलो असतं तर मी जे मोदीच्या विरोधात मागच्या पाच वर्षापासून चार वर्षापासून बोलून राहिलो आणि मी उभं राहिलो असतो तर मीस इंडिया अलाईनची एक सीट पाडली असते कारण मला मतदान करणारा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचाच गट असता आणि दोन अडीच लाख मतदान घेऊन सीट पडली असती तर लोकांनी तिकडूनच मला म्हणलं असतं का बाबा ह्या साला मोदीच्या विरोधात बोलते आणि यानंच शीट पाडली म्हणून या देशावर या देशाचं संविधान धोक्यात होतं या देशाचे शेतकरी धोक्यात आहे या देशाचे बेरोजगार युवकाचं भवितव्य धोक्यात होतं म्हणून ती मी माघार घेतली आणि राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि साहेबांनी दोन चार मिटिंगमध्ये मला ओळखलं का हे ठीक आहे चांगला मुलगा आहे आणि भविष्यात ठीक आहे पार्टीसाठी कमी येऊ शकते त्याचं ठीक आहे आणि माझ्याही फ्युचरचा त्यांनी विचार केला म्हणून मी पार्टीत आज तुम्ही स्टार प्रचारक आहात भविष्यात उमेदवार म्हणून दिसताल का महाराष्ट्र असू शकते काय い